मान सम्मान से दूर पद प्रतिष्ठा मान सम्मान से दूर नेतृत्व क्षमता आपकी बेजोड़ है नेतृत्व क्षमता आपकी बेजोड़ है धैर्य धर्म और साधगिक की मूर्त धर्म धैर्य और सादगी की मूर्त ऐसे जन नेता हमें हमें मिले हैं महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री के रूप में हमारे देवेंद्र फडणवीस साहब है जिनके लिए आप आइए हमारे इस सेवा भाइयों को आप जन शब्दों में हमें मार्गदर्शन कीजिए पहले मैं अध्यक्ष महोदय जी से निवेदन करूँगा कि हमारे मंडल की ओर से कुछ किताबें हैं और कुछ भाई आज तरुज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या या अतिशय भव्य सेवक मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी या मंडळाचे अध्यक्ष ते या भागाचे आमदार टेकच सावरकरजी आमदार माझे मित्र आशिष जयस्वालजी आमदार नरेंद्र भरलेकरजी माजी मंत्री प्रणय फुटेजी सुधीर पारवेजी निशादाई सावरकर श्री सुनील केदार श्री मनोहरभाई देशमुख श्री श्रीराजी अंबुले श्री मुश्वरजी गवणे श्री प्रवीणजी उराडे श्री हर्ष मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व दिले आणि बघून आज मला अतिशय आनंद आहे की या मानव मंदिरामध्ये येण्याची संधी मला मिळाली परमात्मा एक सेवक परिवाराशी माझा संबंध का जुना आहे मला आठवत की सर्वात पहिल्यांदा मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली महापौर असताना वर्धमान नगरला कार्यक्रमाला गेलो आणि त्यानंतर अनेक वेळा विविध कार्यक्रमांमध्ये मी उपस्थित राहिलो पण या ठिकाणी मात्र येण्याचा योग जुळत नव्हता मागे एकदा सगळं पण त्यामुळे सोडू शकलो नव्हतं पण आज खऱ्या अर्थानं बाबा गुंजोजी यांचाच आदेश आला आणि त्यामुळे या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि या विराट सेवक परिवाराची दर्शन घेण्याची संधी आज मला प्राप्त झाली याबद्दल मला अतिशय आनंद आहे म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सर्वांना मी प्रणाम करतो आपल्या सर्वांना मी नमस्कार करतो खरं म्हणजे बाबा जिंदोजींनी खऱ्या अर्थानं धर्माची स्थापना केली आणि दगडाच्या देवापेक्षा मनुष्यातला दे हा पण ओळखला पाहिजे जो सजीव आहे जो खऱ्या अर्थानं चैतन्यशील आहे हे सांगण्याचं काम बाबा जुमदेवजींनी केलं आणि म्हणूनच अंधश्रद्धा असतील कुप्रथा असतील वाईट चालीरिती असतील विविध प्रकारची व्यसनं असतील या सर्वांच्या विरोधात एक मोठी जागृती या ठिकाणी बाबांनी केली आणि मग जी चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम ज्याच्या आधारावर मानव धर्माचा पाया उभा राहिला खरं म्हणजे आचरणाला सोपे कर्मकांड रहित कुठल्याही व्यक्तीला ज्याचं पालन करता येईल अशा प्रकारची तत्व अशा प्रकारचे शब्द आणि असे नियम बाबा जिंजेवजींनी आपल्याला या ठिकाणी शिकवले आणि त्यातूनच एक असा समाज उभा राहिला की ज्या समाजामध्ये श्रद्धा तर आहे पण अंधश्रद्धा नाही ज्या समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यसन नाही ज्या समाजामध्ये परस्पर प्रेमाचा भाव आहे बाबा नेहमी सांगायचे की जाती दोनच आहे स्त्री आणि पुरुष आणि कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा बाबांना कधी मान्य नव्हता आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की एक भेदभाव विरहित सर्व प्रकारच्या समाजातले लोक आज या ठिकाणी परमात्मा एक माणू आणि सेवक म्हणून या ठिकाणी काम करताय खरोखर कोणी जर मला विचारलं की बाबा गुमदेवजींचा सगळ्यात मोठा चमत्कार काय आहे तर मी म्हणेन हे जे समोर बसलेले लोक आहेत हा बाबांचा खरा चमत्कार आहे इतक्या लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवलं तितक्या लोकांना सश्रद्ध व्यसनमुक्त बनवणं लोकांच्या जीवनाला दिशा देणं यापेक्षा मोठा चमत्कार हा एकविसाव्या शतकात असूच शकत नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की हे फार मोठं कार्य आज या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे मग अशी देखील व्यक्त केले असतील किंवा परियजी असतील बावनकुळेजी असतील यांनी देखील त्या संदर्भात एक आग्रह केलाय बावनकुळेजींनी तर यापूर्वी सातत्याने आपल्या परमात्मा एक परिवाराकरता अनेक वेळा जे जे आवश्यक होतं ते करण्याचा प्रयत्न केलाय आज खासदार साहेब आमदार साहेब देखील तो प्रयत्न करतात पण मी आज आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी आश्वस्त करतो की आपल्या या मानव मंदिराच्या परिसराचा जो सत्याहत्तर कोटी रुपयाचा आराखडा तयार झालेला आहे याला मान्यता देऊन पूर्ण निधी याला उपलब्ध करून देण्याचे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे जे सगळं कार्य आहे हे कार्य निश्चितपणे या ठिकाणी करण्यात येईल त्याचप्रमाणे राष्ट्रीय महामार्गावरील पुलाला आश्रय आश्रम पूल असं नाव देण्याची मागणी आपण केली आहे निश्चितपणे त्या संदर्भात जी काही प्रोसेस आहे ते प्रोसेस आपण पूर्ण करू आणि ते नाव देखील देण्याच्या संदर्भात आम्ही सगळे मिळून या की आपलं कार्य हे कुठल्याही पुरस्कारापेक्षा मोठं आहे पण तरी देखील शासनाने चांगलं काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि या दृष्टीने निश्चितपणे या दोन्ही पुरस्कारांकरता आपल्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची शिफारस करून ते आपल्याला मिळतील या संदर्भात सगळी कारवाई आम्ही निश्चितपणे करू हा विश्वास देखील मी आपल्याला या निमित्ताने घेतो खरं म्हणजे या ठिकाणी करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत आणि निश्चितपणे मी तर असं म्हणे की आज इथे येण्याची संधी मिळाली तर ही सुरुवात झाली पूर्वी नैमित्तिक मी यायचो मध्यंतरीचा खंड पडला पण आता अखंडितपणे दरवर्षी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न मी करेन आणि ज्या ज्या काही सेवा आपण सगळे सेवक आहात आम्ही सेवकच आहोत आणि त्यामुळे ज्या ज्या काही या मानव धर्माच्या सेवा करण्याची संधी आम्हाला मिळेल ज्या ज्या काही आपल्या अपेक्षा असतील त्या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही करू या पुन्हा एकदा या ठिकाणी भगवान बाबा हनुमानजींना प्रणाम करतो त्यांचा आशीर्वाद मागतो महान त्यागी बाबा जुगदेवजींचा आशीर्वाद मागतो आणि हे मानव मानवधर्माचं कार्य जे आपण करताय ते कार्य करण्याची प्रेरणा आणि संधी आम्हालाही मिळत राहावं एवढीच प्रार्थना करून आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं म्हणणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आपण खूप मोलांचं मार्गदर्शन आणि आम्हाला आश्वस्त केला आमच्या निवाणीविषयी एकदा धन्यवाद आणि पुन्हा एकदा साहेबांच्या टाळ्या वाजून आपण अभिनंदन करावं